नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. फार मोठ्या प्रमाणावरती पावसानं तडाखा संपूर्ण राज्यालाच दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः Mumbai सारख्या महानगरात की नेहमीच जुलै आणि ऑगस्ट हे 2 महिने तसे त्रासदायकच ठरतात आणि त्याप्रमाणे आता फार मोठा असं सगळं पाणी साचलेलं आहे, रस्त्यांवरती रेल्वे ठप्प झालेली आहे. अशा वेळी काही ठिकाणी अगदी कालपर्यंतची गोष्ट आहे, मेट्रो चालू होती. मुसळधार पाऊस आणि बाकीची खालची सगळी वाहतूक ठप्प झालेली असताना ज्या पद्धतीनं मेट्रोचे काही मार्ग चालू ठेवू शकलो आपण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे समृद्धी महामार्गासारखे जे महामार्ग होते त्यांच्यावरही वाहतूक सुरळीत राहिली. हे मी तुम्हाला का सांगतोय की बरोबर काही दिवसांपूर्वी त्या मेहकरच्या जवळ त्याला अप्रोच करणाऱ्या रस्त्यावरती पाणी आलं आणि वर्तमानपत्रांना अतिशय विकृत पद्धतीनं बातम्या दिल्या होत्या की समृद्धी महामार्ग पाण्याखाली. त्याच पद्धतीनं मेट्रोच्या त्या मला वाटतं तिसऱ्या फेजमधल्या एक जे स्टेशन होतं त्याची दर्शनी भागातली एक भिंत, त्याच्यातून काही पाणी शिरलं आणि लगेच 200 कोटीचा चुराडा असं हेडिंग सामनानं दिलं. ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही आत्ता कुठल्याही बातम्या तुम्ही तपासा. आम्ही तर सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये अगदी आधीपासून 2020पासून मी स्वतः व्हिडिओ करतो आहे, तेव्हापासून 1200च्या जवळपास माझे व्हिडिओ आता अनालायझरवरतीच झालेले. तेव्हापासून आम्ही एक धोरण असं ठरवलेलं होतं की लोकांच्या समोर जे आहे ते लोक तर पाहतच आहेत, आपण फक्त त्याचा थोडासा एक अन्वयार्थ लावून दाखवायचा. आपण मनानं जाणीवपूर्वक एखादा विकृत असा दुष्प्रचार करायचा नाही किंवा खोटारडेपणा करायचा नाही. फार साधा मुद्दा होता की जेव्हा जेव्हा असे सगळे विकासाचे प्रकल्प, काही ठिकाणचे पूल जे झालेले होते, नव्यानं समृद्धीसारखा इलिव्हेटेड महामार्ग की जो मूळ रस्त्यापासून उंच असतो, गावांपासून वेगळा असतो, आणि बिनधास्त तुम्ही बातम्या देऊन टाकल्या समृद्धी पाण्याखाली. ज्या मेट्रोचं काम चालू होतं त्याच्यातल्या एक भागातली दर्शनी भागातली भिंत एका ठिकाणी पडून तिथं पाणी गेलं की तुम्ही लगेच 200 कोटी पाण्यात. ही जी विकृती आहे ना, हे ठरवून ठरवून जे करणं चालू आहे ना, जसं निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये ठरवून ठरवून फेक नॅरेटिव्ह पसरवलं जातं. म्हणजे हे तर इतकं टोकाला पोहोचलं की त्या निवडणूक आयुक्तांच्या वैयक्तिक नावानं शिमगा सुरू केला. इथे पुन्हा तेच, देवेंद्र फडणवीस यांच्या वैयक्तिक नावानं, त्यांच्या जातीवरून त्यांच्या कुटुंबियांना आरक्षण मागतोय, तुझी बायको नाही. ही जी मानसिकता आहे ना, ह्याच्यामध्ये मी परत तुम्हाला सांगतो, व्यक्तिद्वेष, राजकीय पातळीवरचा द्वेष हे सगळं आपण बाजूला ठेवतो, जात द्वेष हे बाजूला ठेवतो. सगळ्यात पहिला मुद्दा काय होता महाविकास आघाडीच्या काळातला, त्याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किती सक्षम आहे आणि किती दुबळे, किती कमकुवत आहे, कसे घरबसेत, सगळं बाजूला ठेवतो, घर कोंबडे. जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष विकासामध्ये अडथळा आणलात, जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये जगभरातून त्या Mumbai मध्ये जी येते आहे, येऊ पाहते, येणार आहे, त्याला तुम्ही नख लावलं. तेव्हाच मेट्रोचे प्रकल्प असो, आरे कारशेडचा असो, बुलेट ट्रेनचा असो, धारावी पुनर्विकासाचा असो, कितीतरी, केवळ धारावीच नव्हे, झोपडपट्टी विकासाचंच एवढं मोठं प्रचंड काम प्रत्यक्ष त्या Mumbai मध्ये अडकून पडलेलं आहे. या सगळ्याला तुम्ही एकदम नकाराच्या पातळीवरती जाऊन त्याला ते कोरोना निमित्त पुढलं. आधीच आपण म्हणतो उल्हास त्यात फाल्गुन मास किंवा निनांद्याला बारा बुद्धी, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून नंतर एकनाथ शिंदेने केलेलं जे काही तक्रार आहेत शिवसैनिकांची कशी गोची होती, पण त्याच्यातला हा जो मुद्दा आहे, आम्हाला वारंवार सगळं राजकारण बाजूला ठेवून, वैयक्तिक पातळीवरचं सगळं बाजूला ठेवून, गुंतवणुकीच्या पातळीवरती, विकासाच्या पातळीवरती जे जे मुद्दे होते त्याला तुम्ही का नख लावलं त्या सगळ्या प्रकल्पांना? आज जेव्हा की जे जे नवीन प्रकल्प देवेंद्र फडणवीस सरकारच्या सुरुवातीच्या काळामध्ये सुरू झालेले होते, त्यांचे काय संकल्पना मांडल्या गेली होती किंवा त्याला मंत्रिमंडळाच्या पातळीवरती मंजुरी दिल्या गेली होती, त्या सगळ्याला महाविकास आघाडीच्या काळामध्ये कसा खो दिला गेला, अडथळा आणला, कामं रखडले. आणि आता नंतरच्या जेव्हा महायुतीचं सरकार सत्तेवर आलं 2022 पासूनची गोष्ट आहे, आज 3 वर्ष व्हायला लागली, 2.25-2.5 वर्ष त्या सरकारमधली आणि इकडचे 7-8 महिने आता म्हणजे 3-3.25 वर्ष होऊन गेलेली आहेत. आणि तुमच्या असं लक्षात येईल की बरोबर ह्या सगळ्या विकास कामांना गती मिळालेली आहे. आणि आता जेव्हा Mumbai पाण्याखाली गेलेली असताना सुद्धा मेट्रोच्या काही लाईन चालू राहतात आणि तो फार मोठा आधार मुंबईकरांना मिळतो. समृद्धी महामार्गासारखे एलिव्हेटेड हायवे जे आहेत त्यांची गरज, शक्तिपीठ शक्तिपीठ नावाच्या विरोधामध्ये बोंबलणाऱ्यांना आता प्रत्यक्ष डोळे उघडे ठेवून पहा की जेव्हा पाण्याचा हाहाकार माजवला जातो आणि अशा वेळी जेव्हा वाहतुकीवरती अतिशय वाईट त्याचा परिणाम होतो तेव्हा तुम्हाला अशा एलिव्हेटेड हायवेचं महत्त्व कळतं, मेट्रोचं महत्त्व कळतं, रेल्वेचं. मी तुम्हाला जुनं उदाहरण सांगतो, ही बाजूला ठेवा. कोकण रेल्वेवरती ज्या पद्धतीनं बोंब सगळी केल्या गेलेली होती, जो विरोध पर्यावरणाच्या नावानं सगळं, जेव्हा इतक्या धाडसानं तो प्रकल्प पूर्ण केला गेला, आजही दरडी कोसळून आणि फार मोठी आव्हानं आजही कोकण रेल्वेच्या मार्गावरती आहेत. पण कोकण रेल्वे झाल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये Mumbai तून आणि कोकण ह्यांच्यामधल्या वाहतुकीचं जे सगळं अडून बसलेलं होतं ते काही प्रमाणात तरी सुसह्य झालं. अजूनही रस्त्याच्या अडचणी आहेत त्या आहेतच. म्हणजे Mumbai ते कसं ते सगळा चिंचोळा पट्टा आहे, Mumbai पासून ते गोव्यापर्यंतचा जो सगळा तो चिंचोळा पट्टा, इकडं सह्याद्रीचा पूर्ण उंच कडा आहे, तिकडं समुद्र आहे, मधली तो सगळा चिंचोळी पट्टा आहे उभा सगळा पूर्ण, त्याच्यामुळे ती सगळी अडचण आहे आणि डोंगर वगैरे असल्यामुळे रस्त्यांना मर्यादा आहेत.
जेव्हा जेव्हा विकासाची कामं होतात, भारताच्याही पातळीवरती हे घडलेलं आहे. वेगवेगळे हायवेज, त्यांची फार प्रचंड मोठ्या प्रमाणात कामं, रेल्वेचं विद्युतीकरण. आत्ता जेव्हा अचानक पाऊस पडून जातोय, मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, आणि तेव्हा लक्षात येतंय की सगळे हे जे सगळे जलसिंचनाचे प्रकल्प आहेत ते किती महत्त्वाची गोष्ट आहे, ते किती मोठी भूमिका बजावत आहे. त्यामुळे रस्ते, वीज, पाणी, रेल्वे ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जर आडवाआडवी करणार असाल, आडमुठपणा करणार असाल, केवळ त्याच्यावरती राजकारण करणार असाल, तर सर्वसामान्य नागरिक ते तर तुमच्या विरोधात जातीलच, पण जागतिक पातळीवरची किंवा देशातली सुद्धा जी गुंतवणूक तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात येऊ पाहते आहे ती येणार नाही. आत्ता म्हणून म्हणलं की पाण्यामध्ये बाकी सगळं गेलेलं असताना आपण मेट्रो चालवू शकतो, महामार्गावरून वाहतूक चालू ठेवू शकतो. काही नवीन बांधलेले जे पूल आहेत त्याच्यामुळे त्या ठिकाणची जी वाहतूक एरवी पावसाळ्यामध्ये अशक्य झाली असती ती आता सुसह्य झालेली आहे. अशा कितीतरी गोष्टी तुमच्या लक्षात येईल. आजही सगळ्यात मोठं आव्हान काय आहे की आपण ग्रामीण भागामध्ये रस्ते पोहोचू शकलेलो नाहीत. आजही तिथे थोडासा पूर आला की वाहतूक ठप्प होते. परभणीला गंगाखेडजवळ नदीला पूर आल्याच्या नंतर महामार्गावरची वाहतूक रोखावं लागली. आत्ताची गोष्ट आहे, माझ्याच गावाजवळ गंगाखेड आमचाच तालुका आणि त्याच्यामध्ये उमरी म्हणून जे माझं गाव आहे परभणी गंगाखेडच्या मध्ये. म्हणून आव्हानं अजूनही काय आहेत की तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर संरचना, तुमच्याकडे रेल्वेची कामं जे इलेक्ट्रिफिकेशन झालेले, पाण्याचे सगळे प्रकल्प, रेल्वेचं विद्युतीकरण, मेट्रोसारखे प्रकल्प, ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लागणं आवश्यक आहे. आणि ह्याला जेव्हा राजकीय पातळीवरती विरोध केला गेला, ह्याला जेव्हा केवळ विकास काय कामाचा आणि सर्वसामान्यांना पोटाला काय भेटणार हे जे म्हणतात, ते सगळ्यांनी आता उत्तर द्यावं. भर पावसात जेव्हा मेट्रो चालू आहे, भर पावसात जेव्हा महामार्ग चालू आहे, तेव्हा ह्यांनी याचं उत्तर द्यावं की हे नसले असते तर काय केलं असतं. विविध विकासाची कामं मार्गी लागायला पाहिजेत. जेव्हा आपत्ती येते तेव्हा ही सगळी विकासाची कामं जी आहेत त्याचा उपयोग होतो आणि आपण त्याच्यावरती मात करू शकतो. तेव्हा सगळ्यांनी विकासाच्या कामाच्या संदर्भात सकारात्मक असलं पाहिजे आणि त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.